Napoleon Hill हे नाव ऐकलं की अम अनेकांना आठवतं Think and Grow Rich, नाही का?
हो, अगदी.
आज आपल्याकडे याच पुस्तकातल्या काही विचारांवर आधारित साहित्य आहे आणि आपण त्यात जरा खोलवर जाणार आहोत.
नक्कीच.
आजचा आपला मुख्य विषय आहे एक खूप शक्तिशाली संकल्पना, विश्वास म्हणजे Faith.
हो, आणि हिल यांच्या लिखाणातला हा जो विश्वास आहे तो म्हणजे केवळ आशावाद नाहीये.
अच्छा.
ते याला एक, काय म्हणतात त्याला, एक मानसिक शक्ती, एक मेंटल फोर्स मानतात.
हं, शक्ती.
त्यांच्या मते यशस्वी होण्यासाठी जी काही पहिली आणि खरं तर सगळ्यात महत्वाची पायरी लागते ना, ती याच विश्वासाची असते.
हो. इंटरेस्टिंग. म्हणजे फक्त मला यशस्वी व्हायचे असं म्हणून नाही चालणार.
नाही.
त्या विचारामागे एक अगदी ठाम, अढळ विश्वास पाहिजे. पण हा विश्वास नक्की काम कसा करतो? म्हणजे विचारांना यशापर्यंत कसं नेतो?
बरं, हिल ज्या प्रकारे मांडतात ते असं आहे की हा विश्वास थेट आपल्या अंतर्मनावर म्हणजे सबकॉन्शियस माइंडवर परिणाम करतो.
अंतर्मनावर.
हो. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीवर, म्हणजे आपल्या ध्येय असेल किंवा आपली क्षमता असेल, त्यावर पूर्णपणे विश्वास ठेवतो, तेव्हा ते विचार आपल्या अंतर्मनात खोलवर रुजतात आणि मग मग आपलं अंतर्मन आपल्याला नकळतपणे त्या दिशेने कृती करायला प्रवृत्त करतं.
हम्म हम्म अच्छा, म्हणजे ही एक प्रकारची, काय म्हणू शकतो, मानसिक प्रोग्रॅमिंग झाली म्हणायची.
हां, तसं म्हणायला हरकत नाही, एक प्रकारे तेच.
पण मग हा विश्वास निर्माण कसा करायचा? कारण अनेकांना स्वतःच्या क्षमतेबद्दल किंवा ध्येय शक्य आहे की नाही याबद्दल शंका असतातच.
बरोबर आहे.
मग यावर हिल काही सांगतात का, म्हणजे काही मार्ग?
हो हो नक्कीच. हिल यांच्या मते हा विश्वास काही आपोआप येत नाही, तो आपल्याला जाणीवपूर्वक तयार करावा लागतो.
जाणीवपूर्वक.
हो, आणि याची सुरुवात होते तीव्र इच्छेपासून, ज्याला ते बर्निंग डिझायर म्हणतात.
बर्निंग डिझायर, तीव्र इच्छा.
म्हणजे तुमचं ध्येय मिळवण्याची इच्छा इतकी इतकी प्रबळ हवी की ती तुमच्या विचारांवर पूर्णपणे ताबा मिळवेल.
हम्म.
आणि मग येते दुसरी पायरी, ऑटो सजेशन, म्हणजे सेल्फ ऑटो सजेशन.
म्हणजे स्वतःलाच सूचना देणं, सकारात्मक.
अगदी बरोबर. हिल सांगतात की तुमचं ध्येय काय आहे, ते तुम्हाला का हवंय आणि ते तुम्ही मिळवणारच आहात, हे सतत स्वतःच्या मनाला सांगणं गरजेचं आहे.
ओके.
पण केवळ यांत्रिकपणे नाही हं, त्यात भावनांचा ओलावा हवा, इमोशन.
अच्छा, भावना पण महत्वाच्या.
खूप महत्वाच्या. जेव्हा तुम्ही अगदी भावनेने भारलेल्या अवस्थेत ह्या सूचना पुन्हा पुन्हा स्वतःला देता, तेव्हा त्या अंतर्मनापर्यंत पोचतात आणि मग त्या विश्वासाचं रूप घेतात.
बापरे, म्हणजे इच्छा, मग भावना, मग ऑटोसजेशन, त्याने अंतर्मनावर परिणाम, मग विश्वास, मग कृती आणि मग यश, अशी ही पूर्ण साखळी आहे.
अगदी बरोबर पकडलत.
हे खरंच खूप विचार करायला लावणार आहे. याचा अर्थ असा होतो की आपण केवळ परिस्थितीचे बळी नाही आहोत.
नाही.
तर आपल्या विचारांनी आणि मुख्य म्हणजे आपल्या विश्वासाने आपण आपलं वास्तव घडवू शकतो.
हिल यांच्या म्हणण्याचा गाभा अगदी तोच आहे. ते नेहमी म्हणतात की तुमच्या मनात जे पेरलं जातं तेच उगवतं.
हम्म.
जर तुम्ही सतत शंका आणि अपयशाचे विचार करत राहिलात तर विश्वास कधीच म्हणजे कधीच निर्माण होणार नाही.
बरोबर.
पण या उलट जर ध्येय अगदी स्पष्ट असेल, इच्छा तीव्र असेल आणि तुम्ही जाणीवपूर्वक विश्वासाचे विचार मनात पेरत असाल, तर ज्या गोष्टी अशक्य वाटतात ना, त्यासुद्धा शक्य होतात.
हम्म, हम्म.
हा विश्वासच मग तुम्हाला अडचणींवर मात करायला बळ देतो, योग्य संधी शोधायला मदत करतो.
हम्म. खूपच प्रभावी विचार आहे ते. म्हणजे विश्वास हा काही केवळ एक अमूर्त विचार नाहीये, तर ती एक कृतिशील शक्ती आहे जी आपल्याला आपल्या ध्येयांपर्यंत पोचायला मदत करते.
नाही, अजिबात नाही. बरोबर. हिल यांच्या विचारांमधला हा एक अत्यंत महत्त्वाचा संदेश आहे. यशस्वी होण्यासाठी केवळ योजना आखून चालत नाही.
नाही.
अढळ विश्वास असावा लागतो. हा विश्वासच तुमच्या विचारांना भौतिक रूपात आणण्यासाठी लागणारी पहिली आणि सगळ्यात महत्वाची ऊर्जा आहे, असं ते म्हणतात.
खरे. जाता जाता एक विचार मनात येतोय की जर आपल्या प्रयत्नांमागे स्वतःच्या क्षमतेवरचा हा असा ढळढळीत विश्वास नसेल, तर आपण खऱ्या अर्थाने आपलं पूर्ण शंभर टक्के देऊ शकतो का?
हां. हम्म.
महत्वाचा प्रश्न आहे.
आणि त्याशिवाय मग मोठं यश मिळवणं हे कितपत शक्य आहे, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.